मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur कॉलनीतील श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सातपूर कॉलनीतील सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचा अठरावा वर्धापन दिन सोहळा सौभाग्य लॉन्स येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील होते, तर व्यासपीठावर सातपूरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, मनसेचे राज्य उपाध्यक्ष तथा नगरसेवक सलीम मामा शेख, माजी प्रभाग सभापती श्री नंदू शेठ जाधव, शिवसेनेचे विधानसभा संघटक गोकुळ निगळ, जितेंद्र येवले उपस्थित होते. यावेळी श्री दिनकर अण्णा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन माछरे, माजी नगरसेवक सलीम मामा शेख व मान्यवरांची भाषणे झाली.
आता तुम्ही बरोबर खरंच राहत असाल तर, नाही तर मग तुम्ही वा पुढं, तुम्ही कुस्ती लढो आणि कपडा सांभाळते असं नको व्हायला. तुम्ही खरंच बरोबर राहत असाल, तुम्ही इतके ताकदीचे आहात प्रत्येक जण, तुम्ही ठरवलं ना आता इथं बसलेलं तो एक जण शंभर मतं आणेल. तुमचे नातेवाईक मित्र परिवार त्यांना तुम्ही चार महिन्यात सांगू शकतात. तुम्ही जर एवढ्यानी फक्त एकेकाने शंभर शंभर मतं आणले का मी निवडून येईल, मग तुम्ही करणार आहे ना शंभर टक्के, फसवणार नाही ना? नाही तर मग मा नातेवाईक राहिला, मा गाववाला राहिला. आणि कधीच जातीवाद धर्मवाद करायचा नाही. जगात दोनच जाती, स्त्री आणि पुरुष, दोन. पण आपण लगेच सुरुवात करतो, मी विदर्भाचा आहे, मी मराठवाड्याचा आहे, मी खानदेशचा आहे, मी पश्चिम महाराष्ट्राचा आहे, मी उत्तर महाराष्ट्राचा आहे, असं करू नका. तुम्ही तर लगेच सुरू होईल आणि मग लगेच हा या गावचा आहे, तो त्या गावचा आहे, असं झालं नाही पाहिजे. पण त्यावेळेस काम करणारा माणूस कोण आहे त्याच्याबरोबर राहिलं पाहिजे.
यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपण आपण कुठल्याही याला कुठल्याही भूलथापांना बळी पडायचं नाही, कुठल्याही याला आपली लिंक वगैरे द्यायची नाही किंवा अकाउंट नंबर वगैरे सांगायचा नाही. बँक कधीच आपल्याला तुमचा अकाउंट नंबर ब्लॉक झालेला आहे, तो खोलायचा आहे किंवा आपला जो एटीएमचा पिन नंबर असतो तो कधीच बँक मागत नाही. त्यामुळे <clears throat> आणि आपण तर ज्येष्ठ नागरिक असल्यामुळे पेन्शनसाठी आपल्या अकाउंट म्हणजे बँकच्या मूळ अकाउंटमध्ये गेल्याशिवाय आपल्याला पेन्शन मिळत नाही. बऱ्याच वेळा आपल्याला दरवर्षी आपण हयात असलेलं सर्टिफिकेट सुद्धा बँकेत द्यावं लागतं. त्यावेळेस सुद्धा बँक सांगते की बाबा जर तुम्हाला काही समस्या असतील तर तुम्ही डायरेक्ट आमच्या बँकच्या अकाउंटवर फोन करा, तुम्हाला वेगळे वेगळे फोन येतील ते ॲक्सेप्ट करू नका. माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपली रिटायरमेंट नंतरची जी जी अमाऊंट मिळते, पैसे मिळतात, त्याचा सदुपयोग झाला पाहिजे आणि आपण कुठल्याही मनुष्याच्या लोकांच्या ह्याच्यामध्ये येऊन नाही का कुठलीही लिंक ॲक्सेप्ट करून हे करू नये. त्यात काही.
केली असेल त्या काकू आमच्या खाली बसलेल्या. ब्याण्णव मध्ये प्रथम त्या नगरसेविक झाल्या, नगरसेविका झाल्या आणि त्यांनी जी का ब्याण्णव ते सत्त्याण्णव त्यांनी जी कामं केली त्यांच्या कामाच्या जीवावर तुम्ही नगरसेवक झाला, हे तुम्हाला विसरता विसरून चालणार नाही. एखाद्या लक्ष्मीचा पायगुण असतो, एकदा एकदा जर अपवाद सोडला, एकदा अण्णा पराभूत झाले होते, पण त्यानंतर अण्णांनी सतत विजयाची हॅट्रिक ही चालू ठेवलेली. आणि खरीच अनेक मान्यवर या ठिकाणी अण्णांच्या संदर्भामध्ये बोलले आणि खरं आहे, आमचे देशमुख साहेब सुद्धा या ठिकाणी बोलले, खरं आहे, कार्यकर्ता कार्य कार्यकर्ता कसा असावा, समाजसेवक कसा असावा, गोरगरिबांच्या समस्या सोडवणारा असावा, सुखा दुःखामध्ये धावून जाणारा असावा, असा लोकप्रतिनिधी जर असेल तर माननीय दिनकर अण्णा पाटील या ठिकाणी. खरं तर.
सॉरी आमदार. आता या इलेक्शनला सुद्धा अण्णाची तयारी काही फक्त तयारी ऑलरेडी झालेली आहे. आता जर अण्णांना तिकीट मिळालं तर चांगली गोष्ट, जर नाही मिळाला तर मी आत्ता सांगतो अण्णांना अण्णांना अपक्ष फॉर्म भरावाच लागेल. कारण त्या
पण काही दोन चार मी केसेस सांगतो, काही लोक थोडेसे असतातच जगापेक्षा वेगळे आहे असं दाखवण्यासाठी. त्यांनी निर्णय लोकांची नावं दिली, हा मंत्री, तो मंत्री, हा आमदार, तो आमदार, खासदार, असे बरेच नावं दिले. आणि आम्ही काही आता मी, नाना, बच्चाव, आम्ही नेहमी प्रत्येक लग्नाला जातो, त्या ठिकाणी पाहतो की इथं एवढे लोकांचे लग्न दिले, बघूया आता एवढे सगळे लोक येतात का. पण तुम्हाला सांगतो, अशा अनेक लोकांनी अनेक लोकांची नावं दिले, पण तिथं कोणताही पुढारी आला नाही. तिथं मेन पुढारी आणि नेहमीच प्रमुख पुढारी किंवा प्रमुख नेता हा अण्णाच राहिलेला आहे. आणि अण्णांच्या कार्यक्रमाशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही आणि कुठल्याही कार्यक्रमाला शोभा येत नाही, हे एकदाच अंतिम झालेलं आहे. त्यामुळे त्या लोक
की अण्णा अजून पण सातपूरमध्ये ज्येष्ठ नागरिक संघांना पाहिजे तसे हॉल उपलब्ध नाहीत, तर ती आपण पूर्तता कराल अशी मी आज सगळ्या संघाच्या वतीने विनंती करतो. आणि ज्येष्ठ नागरिक संघांना फक्त सामाजिक सभागृह पाहिजे का, तर नाही, तर त्या सामाजिक सभागृह पण इत्थंभूत सगळ्या सुविधा त्यामध्ये असाव्यात.
कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री सप्तशृंगी ज्येष्ठ नागरिक संघाचे पदाधिकारी किसन खताळे, शांताराम जमधाडे, प्रकाश महाजन, प्रकाश घ्यार, शांताराम पाटील, रंगनाथ आंधळे, पंढरीनाथ गायके, चंद्रकांत निर्वाण, भगवान ठाकूर, सौ हिराबाई सोनवणे, श्रीमती संध्या देवरे यांनी परिश्रम घेतले. सौ सीमा बागुल यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले.
कला, क्रीडा, संस्कृती जोपासण्याचं, कुटुंबातील संस्कार आणि विचारांचं, बळीराजाच्या आनंदी जीवनाचं व्रत घेतलंय, आरोग्याच्या सोयी सुविधांचं, शैक्षणिक सोयी सुविधांचं, धार्मिक भावना जोपासण्याचं व्रत घेतलंय, ज्येष्ठांच्या सन्मानासाठीचं, तरुणांच्या स्वप्नाचं, रोजगार मिळवून देण्याचं, चांगले रस्ते, पाणी, अखंडित उद्यान, शहर सुशोभीकरणाचं, विजेच्यासाठीचं आणि पर्यावरण समतोलाचं. या स्वप्नांना आपण शुभेच्छा देऊयात आणि लगेचच अण्णांना अण्णांना मी विनंती करते की त्यांनी मार्गदर्शनातून आपलं मनोगत इथे व्यक्त करावं.
कार्यक्रमास माजी नगरसेविका सौ लता काकू पाटील, निर्मला भारद्वाज, राजाराम पाटील निगळ, तुकाराम बंदावणे, किसनराव विधाते, माजी निवृत्त पोलीस अधिकारी देशमुख, सुभाष बागुल, लक्ष्मण दराडे, राजेश दराडे, संतोष वाकचौरे, मधुकर रकिबे, देवराम सैंदाने, चेतन पनेर, सोमनाथ ठाकरे, साहेबराव काळे, उशीर पवार यांच्यासह ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्या अर्थानं अण्णा खरोखर अगदी योग्य आहेत. एक चारित्र्यवान, संस्कारी संस्कारी असा नेता तुम्हाला मिळणार नाही. आणि अण्णाचं एक काम आहे, अण्णाकडे जो कोणी काम घेऊन गेला त्याचा रिझल्ट अगदी त्वरित त्वरित मिळालंच पाहिजे. आणि
राहिलेलं जीवन यामध्ये काम करायचं. जेव्हा वेगवेगळे कार्य, आता जे प्रमुख कार्यकर्ते असताना माझी त्यांना विनंती आहे, जे ज्येष्ठ नागरिक संघ चालवतात त्यांना विनंती आणि तुम्ही आलेल्यांना विनंती आहे, तुमच्या बरोबर जो ज्येष्ठ असतो त्याला. मी एक कार्यक्रमात पुण्यामध्ये मोहन भागवतांचं भाषण ऐकलं होतं. माहिती साहेब, त्यांनी असं सांगितलं का जनता जागृत पाहिजे, पुढाऱ्याला आणि अधिकाऱ्याला प्रश्न विचारणारी जनता पाहिजे. आता समजा पी आय साहेब आहे, पी आय साहेबांचं काम काय? कायदा सुव्यवस्था सुरळीत ठेवणे. दिनकर पाटलांचं काम काय आहे? जनतेला सुविधा देणं. सलीम मामाचं काम काय आहे? जनता आल्यावर त्या प्रश्नांचं उत्तर देणं आणि त्यांना मदत करणं. आणि जर आम्ही करत नसले तर तुम्ही आम्हाला प्रश्न नक्की विचारला पाहिजे, का करत नाही? तुम्ही जेव्हा आम्हाला विचारता तो एक धाक असतो. कधी कधी एखादा कार्यकर्ता आम्हाला त्याचा धाक असतो, अरे हा कधी कुठं काय विचारेल त्याचा तपास नाही, असा विचार आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा विचारलंच पाहिजे. साहेब नाही इथं मी तर नेहमी फोन करतो साहेबांना, माझे एवढे फोन कोणाचेच नसते.
आणि ते विचारलंच पाहिजे, बोललं पाहिजे. तुम्ही सुद्धा ते काम केलं पाहिजे. तुमच्या बरोबरच्या माणसाला तुम्ही आणलं पाहिजे, बरोबरच्या माणसाला तयार केलं पाहिजे, त्याला सांगितलं पाहिजे आपल्याला जायचंय. देवराम पाटील सैंदाने माझा खूप जुना मित्र आहे, पण सिडकोमध्ये एक नंबर काम करतात त्या ज्येष्ठ नागरिक संघाचं, एकदम एक नंबर. सगळ्यांना सामावून घेणार, बरोबर घेणार, दहा वेळा त्यांच्याकडे जाणार. आता जितेंद्र एवढे अजून ज्येष्ठ नाहीये, परंतु ज्येष्ठांसाठी.
Sanmaan News fourteen साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.